आनंदी शेतकरी। आनंद नावाचा एक शेतकरी होता. तो खूप कष्ट करीत असे. त्याचे काम म्हणजे एका गावाहून दुसऱ्या गावाला पायी जाणं, तिथून बी बियाणे आणून विकणे आणि त्यातीलच बियाणे आपल्याही शेतात पेरणं. ते बी बियाणे आणायला जाताना कायम दोन पोती घेऊन जात असे. त्यातील एका पोत्याला छिद्र होतं, पण तरीही तो दोन्हीही पोती भरून धान्य घेई आणि गावी येत असे. घरी पोहोचेपर्यंत छिद्र असलेलं पोतं बरंचसं रिकामी होत असे. असे पाहून शेतकऱ्याचा मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, तुम्ही हे फाटकं पोतं का नेता? त्यामुळे आपलं नुकसान होत आहे. त्यावर शेतकरी म्हणाला, हे मुला, असं नाही. असं केल्याने माझं नुकसान होण्याऐवजी खूप फायदाच झाला आहे. या छिद्रवाल्या पोत्यात मी शेतातल्या धान्याचं बियाणं भरतच नाही. त्यात मी तऱ्हेतऱ्हेच्या झाडांचं बियाणं भरतो. ज्या रस्त्याच्या कडेने मी जातो त्या रस्त्याच्या कडेला पोत्यातले बियाणे सांडत जातं. तिथे पाऊस पडल्याने ते बियाणं जमिनीत रुजतं, त्याची झाडं येतात. आता त्या रस्त्याच्या कडेला अनेक लहान मोठी झाडं तयार झाली आहेत. त्यांना छान सुगंधी फूल, निरनिराळी फळं लागली आहेत. काही झाडं विशाल झाली आहेत, त्यामुळे येता जाताना त्या झाडांची सावली मिळते. फुलांचा सुगंध आणि खायला फळे यामुळे थकवा येत नाही आणि माझा प्रवास सुखकर होतो. माझ्याप्रमाणेच तिथल्या इतर वाटसरूंनाही त्याचा फायदा होतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मलाही समाधान मिळतं. बाळा, त्या छिद्रवाल्या पोत्याने मला इतका आनंद दिलाय, मग ते पोतं मी का टाकून देऊ? तात्पर्य असं की कुठल्याही वस्तूचा काही ना काही उपयोग होतोच. आपल्या अवतीभोवती असे बरेच लोक असतात. त्यांच्यात कुणी हुशार तर कुणी मंद, मुके, बहिरे, अंध अशा अनेक प्रकारचे लोक असतात. पण तरी त्यांना कधीच दूर सारू नको, कारण प्रत्येकाच्या अंगात काही ना काही चांगले गुण असतात. आपण तेच पाहायचे असतात. त्याचा आपल्याला फायदाच होतो.